आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
तसेच या ठिकाणी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य पुणे यांनाही आम्ही रीतसर आम्ही कळवलं होतं. त्यांनीही अजून ते बघा दिनांक तेरा दहा दोन हजार बावीसपर्यंत अहवाल सादर करावा. आजतागायत अहवाल सादर त्यांनाही केलं गेलेलं नाही. अशा पद्धतीने त्यांनाही दिशाभूल केलेली आहे असं आमचं या ठिकाणी जाहीर म्हणणं आहे. असं नियमबाह्य कामकाज या संस्थेमध्ये चाललेलं आहे.
अ,
त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. जे आज दोन स्वीकृत उमेदवार करत आहेत ते नियमबाह्य आहेत असं हे सांगण्यासाठी स्वतः मी ये वार्ड या ठिकाणी आम्ही काही पदाधिकारी जाऊन उपनिबंधक वाके मॅडम यांच्याशी चर्चा करून त्यांना त्यांनाही सूचित केलेलं आहे की हे जे काय चाललेलं आहे ते नियमबाह्य आहे आपल्या माहितीसाठी म्हणून रीतसर कायदेशीर आजही आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार केलेले आहेत.
हा.
त्याच्यामध्ये एकतर सत्ताधारी पॅनल, आता जो निवडून आलेला पॅनल आहे तो पॅनल आणि निवडणूक अधिकारी यांच्यात संगनमत झालेला आहे असा आमचा जाहीर आरोप आहे.
हं.
सतीश तोटावार यांच्यावरती आमचा जाहीर आरोप आहे आणि त्याच्याच विरोधात मी हायकोर्टात दावा दाखल केलेला आहे.
हं.
नवीन आलेले संचालक आणि सतीश तोटावार यांच्यावर हायकोर्टात दावा दाखल केलेला आहे.
हं.
आम्ही केला असेल, काही साटलोटं झालं असेल, त्याशिवाय ते होऊ शकणार नाही.
हां.
आणि साधी गोष्ट नाही, मतपत्र बॅलेट पेपरवरती स्टॅम्प, शिक्के आणि सह्या झालेल्या अधिकाऱ्याच्या सह्या आहेत तरी त्याच्यावर आजतागायत कारवाई झालेली नाही.
हं. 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 ते कुठे भेटले तुम्हाला?
याची
कोणाला भेटले ते पे?
आम्हाला एका कर्मचाऱ्याकडे मिळाले होते, त्या कर्मचाऱ्यांनी मा माझ्याकडे आणून दिले होते आणि मी स्वतः रीतसर ते सर्व ब्याऐंशी मतपत्रिका आम्ही मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला आमच्या वकिलाला घेऊन जाऊन स्वतः मी स्वतः प्रकाश डांगे मी स्वतः सबमिट केलेला आहे.
हां. हां. हं. हं. अच्छा, आता पुढची काय मागणी आहे तुमची?
आता पुढची मागणी एवढीच आहे की जे आज आजची जी तारीख आहे, आज जी स्वीकृत सभासद घेत आहेत ते तुर्तास थांबवण्यात यावं, अन्यथा हे कार्य आपलं हायकोर्टात न्यायप्रविष्ट असताना तुम्ही तुम्हालाच अधिकार नाही आहेत असं आम आम्ही दावा दाखल केलेला आहे की तुम्ही नियमबाह्य निवडून आलेले आहात.
इलेक्शन. हं. हं. हं.
मग तुम्ही नियमबाह्य म्हणत असताना मग तुम्ही हे स्वीकृत करून घेण्याचे तुम्हाला अधिकार कोणी दिले असं आम आमचं या ठिकाणी मागणी आहे.
हं.
या संदर्भात आम्ही एवढा मागणी करतो या विषयावर.
हां. हं. हां. हां. काय सांगाल आपण?
मला हे सांगायचं आहे, मंत्रालय कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे आणि जो अनधिकृत चालू आहे, अनधिकृत म्हणजे बेकायदेशीर लोन देणं, सभासदांना त्रास देणं, अशा प्रकारे जे अंदाधुंदी जो कारभार चालू आहे त्या विरोधामध्ये आम्ही निबंधक उपनिबंधक यांना हे नियमानुसार पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहार अजून पण चालू आहे.
हं. हं. हं.
आणि आता निवडणूक ज्यावेळी झाली, पंचवार्षिक निवडणूक झाली आणि त्यानंतर आम्ही दोन हजार बावीसला न निव प्रशासकीय निवडणूक अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे की बाबा ही निवडणूक ही बेकायदेशीर आहे, त्यामुळं तुम्ही ते त्याचा अहवाल सादर करण्यात यावा.
हं.
ते अजूनपर्यंत अहवाल सादर न करता ते उपनिबंधकांनी डायरेक्ट निवडणूकच लावलेले आहे की चार लोक सभासद जे आहे संचालक, त्या लोकांनी राजीनामा दिलेला आहे.
हं. हं.
त्यातले दोन संचालक आहे ते सेवानिवृत्त झाले आहे. तर शासनाच्या नियमानुसार सेवानिवृत्त कर्मचारी झालेला असेल त्याला पदावर राहता येत नाही, तरी अजूनही त्या पदावर तो राहतो. त्या प जो आहे व्हाईस चेअरमॅन, त्याचं नाव आहे पठाण म्हणून,
हं.
पठाण भाऊसाहेब पठाण म्हणून त्याचं नाव आहे.
हं.
तो युनियनचा पदाधिकारी आहे. त्यामुळे काय होतं, त्यांची जबरदस्ती दादागिरी चालते, निबंधावरती बंधन आणतात, दबाव आणतात, त्यामुळे आमच्या अर्जाला ते किंमत देत नाही. मग आम्ही लोक पुन्हा आयुक्त लोकायुक्ताकडे आता ती हेअरिंग चालू आहे. ती हेअरिंग नऊ तारखेला आमचे जवळजवळ चार तारख्या झाल्या, आता नऊ तारखेला हेअरिंग आहे निबंधाकडे, पण अजूनपर्यंत काय निकाल झाले नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे संस्थामध्ये जो अंदाधुंदी जो कारभार चालला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि सभासदांना न्याय दिला पाहिजे. आणि संस्था जी आहे ती क्लास फोरची संस्था आहे आणि त्या क्लास फोरच्या संस्थेमध्ये क्लास फोरचेच कर्मचारी हवे. त्यामुळे आम्ही यांना सांगतो की क्लास फोरचे कर्मचारी घ्या आणि जर निवडून घ्यायचं असेल तर सभासदाच्या मार्फत घ्या, किंवा जे मागच्या निवडणुकीला जे उभे राहिलेले पदाधिकारी होते त्या दोन चार मतांनी पडलेले असेल त्यांना त्यांनी स्वीकृत करावं, अशी माझी विनंती आहे. पण ते विनंतीला मानत देत नाही, त्यांनी त्यांचा मनाने कारभार झालेला आहे. आता त्यांच्याकडे शेवटी ती काय बँक आहे, पैसा आहे, त्यामुळे तो त्यांचा पाहिजे तसा तो कारभार यूज करतात. राहिला आमचं स्वतंत्र, आमचं संस्थेचं एक स्वतंत्र संकल्प भवन आहे, संकल्प भवन प बेलापूरला, त्या ठिकाणी पण असाच प्रकार चालू आहे.
हं. हं.
तिथं रूम भाड्याने देणं आणि ते प्रकार चालणं, अशा प्रकारे तिथं ते चालू आहे. आता ते बाजूला जे कंपाऊंड बांधलेलं आज गेले चाळीस वर्षापासून कधी चोरी झालेली नाही, आणि ती चोरी झाली म्हणजे त्यांना विचारणा केली बाबा इथले जाळ्या कुठे गेल्या, तर बोलते चोरी झाली.
हं.
बोले चोरी झाली असेल तर त्याची कंप्लेंट दाखवा, यांनी यांची वगैरे दिली असेल ते तसा काय प्रकारचा आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य देत नाही.
हं.
किती अर्ज केला, बरं तिथं आम्ही सी सी टी व्हीची मागणी केली, मागच्या सर्वसाधारण सभेमध्ये पण आम्ही बोललो, त्यावेळी पण आम्ही सी सी टी व्हीची मागणी केली की ज्या ज्या नि आम्ही सी सी टी व्हीची मागणी करत असताना आम्ही पूर्ण आयुक्तापासून ते उपनिबंधापर्यंत, मुंबई निबंधापर्यंत आम्ही सर्वांना मागणी केली की ज्यावेळी सर्वसाधारण सभा झालेली तिथं राष्ट्रगीताचा जो अपमान झालेला आहे आम्हाला सी सी टी व्ही द्या, तर ते C C C T V पण द्यायचं कामात नाही, जे फुटेज मागतो ते देत नाही.
मग
म्हणजे कुठल्याही प्रकारचा आम्हाला दाद देत नाही, संचालक देत नाही आणि निबंधकही देत नाही.
अ,
नुसते हेअरिंग हेअरिंग करत राहतात. ते हेअरिंग किती दिवस चालेल? आता नऊ तारखेला आमची हेअरिंग आहे, त्यावेळी पण तेच आता उत्तर काय मिळते त्याच्यावर बघू. पण आत्ता जी आमची प्रतिक्रिया आहे, हे जे कॉप करण्याचं आहे हे साधनच नाही, कारण का चार लोकांनी सभासद दिले, त्या एकंदर पंधरा लोक आहेत, अजून चार लोक सभासद राजीनामा देण्याच्या तयारीत आहे, पण ते कुठेतरी त्यांना भरणा करायचं आहे आणि संचालक मंडळ वाचवायचं आहे या उद्देशाने ते निवडणूक चालू आहे. नि निबंध जो हाताखाली देऊन निबंधाला हाताशी धरून हा कार्यक्रम केलेला आहे. कारण दोन हजार बावीसला जर आम्ही अर्ज दिलेला आहे, त्याचा अहवाल मागितला तर अहवाल न येता त्यांनी हा कार्यक्रम फिट केलेला आहे. त्यासाठी आमची एकच विनंती आहे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि कर्मचाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. जो सभासद क्लास फोरचा आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, कारण तो एक सरकारी कर्मचारी आहे. सरकारी कर्मचारी हा झिरो बजेटवाला आहे. आज पगार घेतला की उद्या संपतो, त्याच्या दुनियाभरचं कर्ज असतं. मग ती सोसायटीमध्ये का जातो माणूस की कर्ज कुठेतरी मिळावं, मग त्याला नियम वगैरे दाखवतात. आणि त्यांच्यावेळी ज्यावेळी पदाधिकारी असो किंवा त्यांचा तो संचालक असो त्याला बेकायदेशीर कर्ज द्या, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लाख असे कर्ज देतात.
एकूण किती कर्मचारी असणार हे सदस्य?
आता यात साडेपाच हजार कर्मचारी आहेत.
मग ते कर्मचारी कोणाच्या बाजूने आहेत? ह्याचा विरोध कर्मचारी करतायत का?
कर्मचाऱ्याचे कर्मचारी त्यांचा विरोध करतात, विरोध करतात म्हणजे कर्मचाऱ्याचे नियम दाखवतात की तुम्हाला देत नाही, पण त्यांचे ज्यावेळी ते सभासद असतात त्यांच्यावर त्यांचे जे कार्यकर्ते असतात त्यांना बेकायदेशीर कर्ज देतात.
हं.
पण आता इतर सामान्य कर्मचारी गेला की त्याला कर्ज देत नाही, त्याला नियम दाखवतात. आता तो क्लास फोरचा कर्मचारीला नियम काय माहिती असणार?
हं.
तर अशा पद्धतीचा तो गूढबंगाल चालू आहे.
हं. ते थांबलं पाहिजे का?
हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात आली पाहिजे. आणि आम्ही नेहमी सहकार आयुक्तांना सांगत आलेलो आहे की यांच्यावरती बंधन घाला, कारवाई करा, तरी पण ते अजून चालूच आहे. आता मुंबई सहकार आयुक्त पुणे यांनी पत्र दिलेलं आहे, हेअरिंग एक तारखेपासून जवळजवळ तीन महिने झाले पत्र देऊन, तरी अजून हेअरिंग झाली.
हं.
शेवटी आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटलो, त्यांना भेटून त्यांना सर तुम्ही हेअरिंग कधी केला, आयुक्तांनी तीन महिने झाले पत्र देऊन सुद्धा तुम्ही हेअरिंग का घेत नाही असं विचारणा केलं.
ओके.
मग आम्हाला बोलले की एक एप्रिलपासून आम्ही हेअरिंग करायला सुरुवात केली, तर अजूनपर्यंत हेअरिंग चालू आहे असं ऐकण्यात आलेलं आहे, पण अजूनपर्यंत का आमच्या निदर्शनात आलेलं नाही.
ओके. हो.
बस आमचं एवढंच सहकार आयुक्त सहकार मंत्री यांना एकच विनंती आहे की जो मंत्रालय कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो सावळा गोंधळ चाललेला आहे, जो भ्रष्टाचार झाला आहे, हा कुठेतरी थांबावा आणि क्लास फोरच्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे.
ओके.
जय भीम, जय भारत.
हां.
हे वाट निबंधाकडे आम्ही ज्यावेळी अर्ज दिला संस्थेच्या तक्रारीबाबत, तर त्यावेळी <clears throat> सांगण्यात आलं आम्हाला की तुमचा आम्ही अर्ज विचारात घेऊन येऊ.
हं. हं. हं.
आणि मग आम्ही सहकार आयुक्ताकडे गेलो पुण्याला.
हं.
तिथं त्यांनी हे मंत्रालय कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांचं लेटर आहे आणि स्वतः म्हणजे जबाबदार व्यक्ती संचालक, जे जबाबदार व्यक्ती जे आहेत
हं. हं. मोठा.
शशिकांत साखरकर हे महासचिव आहे आणि संस्थेचे जबाब जबाबदार व्यक्ती आहे.
हं.
संस्था जवळजवळ अडीचशे ते तीनशे कोटीच्या सं संदर्भामध्ये चालू आहे.
हं.
टर्नवर्क दोनशे ते अडीचशे वर्षाचं टर्नवर्क आहे. आणि दुसरा आहे खजिनदार सुधीर कोळवणकर. जर संस्थेच्या लेटर पॅडवरती जर त्यांनी स्वतः त्यांनी म्हणलेलं आहे की संस्थेमध्ये अंधाधुंदी कारभार चालू आहे, हे त्यांचं कायदेशीर पत्र आहे. हे बघा, कायदेशीर पत्र आहे त्यांचे, सात तारखेला पत्र दिलेलं आहे आणि ते पण कोणाला दिलेलं आहे? आयुक्त आयुक्तांना दिलेलं आहे.
पुन्हा आयुक्तांना कळवलं.
हं.
अजून त्याच्यावर पण काय कारवाई?
मग तरी ह्याच्यावर का कारवाई केली जात नाहीये का? अ, ह्याच्यावरती ठोस पाऊल उचलले जात नाहीये, काय कारण काय?
हां, त्याच्यावर असं कारण आहे, जो व्हाईस चेअरमॅन जो आहे भाऊसाहेब पठाण म्हणून हा महाराष्ट्र जिल्ह्याचा तो अध्यक्ष आहे संघटनेचा, आणि त्या संघटनेच्या माध्यमातून तो दबाव आणतो.
हं. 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 हं.
आणि तो दबाव आणतो म्हणजे अशा प्रकारे की तुम्ही कारवाई करू नका, कारण मी संघटने ऑल महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे.
पण हे कामगारांबरोबर कुठेतरी अन्याय होतो असं वाटत नाही का?
त्यामुळे त्याला अन्याय होतो आमच्यावरती.
हं.
सोसायटीमधला जो सभासद आहे त्या प्रत्येक सभासदावरती अन्याय होतो, कारण तो साधं लोन क कर्ज काढायला गेला, छोटं लोन मोठं लोन जे कर्ज काढायला किंवा इमर्जन्सी, त्याला ते मिळत नाही.
हं. हं.
मग एखाद्याचं लोन पास झालं ना तीन तीन महिने चार चार महिने लागतात.
हं.
मग ये कारण इमर्जन्सी कशाला म्हणतात, आता टाकलं की उद्या लगेच संध्याकाळपर्यंत मिळालं पाहिजे, तसा प्रकार नाही, चार चार होते.
हं.
आणि आता संस्थेची अशी परिस्थिती आहे की संस्था सभासदांना कर्ज देण्यासाठी पैसा नाही आहे.
हं.
मग आमचा जो निधी होता पूर्वी पूर्वीचे जे संचालकांनी जो निधी राखून ठेवलेला तो निधी गेला कुठं?
हं. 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 गेला कुठे?
आम्ही त्याची आम्ही विचारणा केली असं तर उद्या आम्ही आमचं सरकार आहे, आम्ही बघून घेऊ काय करायचं, अशा प्रकारे उद्धट उत्तरं देतात.
हं.
मग जो जो निधी होता आता ज्यावेळी शताब्दी करायच्या टायमाला आम्ही जवळजवळ दहा कोटी रुपये जमा केलेले, ते गेले कुठं?
हं. हं.
की नवीन शताब्दी आता पंच्याहत्तर वर्षे झाले, त्या अहवाल ज्यांनी चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचा तो अहवाल शासनाने दिला त्यावरती पण त्यांनी खाडाखोड त्या अहवालावरती दिलं.
हं.
तो अहवाल आता नाही येणं तर दाखवलं की अहवाल कसा पाहिजे सर्वसाधारण सभेमध्ये, त्याच्यामध्ये पण खाडाखोड दिलेले.
हं. पण आता पण आता ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी अ, ह्याचा न्याय भेटेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही भेटत नाही भेटत नाही म्हणून आम्ही हा सर्व प्रकार होतो. पण येणाऱ्या अधिवेशनमध्ये आता जे येणाऱ्या जुलैचं अधिवेशन होणार, जुलैच्या पंधरा तारखेला अधिवेशन आहे, त्यावेळी आम्ही सहकार आयुक्त कार्यालयामध्ये आमरण उपोषण करणार.
हं. हं. हं.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथं आमरण उपोषणाला बसणार आहे.
हं. हो.
कारण का आम्ही प्रत्येक कर्मचाऱ्यांनी जवळजवळ साडेतीनशे ते चारशे लोकांनी अर्ज दिलेले आहे, सोसायटीला दिलेले आहे, निबंधाला दिलेले आहे आणि आयुक्ताला दिलेले आहे, आणि संपूर्ण त्या सोसायटीचा अहवाल तयार करून आम्ही सादर केलेला आहे, तरी अजून त्याच्यावरती कारवाई होत नाही.
हं. हं.
म्हणून एक कुठेतरी थांबलं पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे, यासाठी येणाऱ्या अधिवेशनमध्ये आम्ही आमरण उपोषण पुन्हा आयुक्त कार्यालयाला बसणार आहेत, एवढी विनंती.
नक्की. होय.